आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मनमाड वागदरडी धरण पन्नास टक्के भरले, रेल्वे डॅम शंभर टक्के क्षमतेने भरला. वागदर्डी धरणाच्या खोलीकरणाची नागरिकांकडून जोरदार मागणी. मनमाड सध्या पावसाळा सुरू असून काही भागात चांगल्या पावसामुळे जलसाठ्याला गती मिळाली आहे. त्यातच मनमाड शहरातील अत्यंत महत्त्वाचे असलेले वागर वागदर्डी धरण सध्या पन्नास टक्के भरले असून बावन्न हजार घनफूट पाणीसाठा झाल्याची माहिती प्रशासनाने दिली आहे. तर दुसरीकडे रेल्वे डॅम शंभर टक्के क्षमतेने भरले असून त्यामुळे परिसरातील भूजल पातळीत मोठी वाढ झाली आहे. वागदर्डी धरणात सध्या पन्नास टक्के पाणीसाठा झालाय. धरणाच्या उगम स्थानी म्हणजेच उसवड, दुगाव, डाबडी, पिंपळगाव, रायपूर, भडाणे या भागांमध्ये यावर्षी समाधानकारक पावसाची नोंद झालेली नाही. त्यामुळे अनेक छोटे मोठे नाले आणि तलाव भरलेले नाहीत. परिणामी वागदर्डी धरण अपेक्षेप्रमाणे अजून तरी भरलेले नाही. रेल्वे डॅम मात्र यावर्षी शंभर टक्के क्षमतेने भरलेला आहे. यामुळे मनमाड परिसरातील बोरवेल आणि विहिरीमध्ये जलसाठा वाढल्याने पाण्याची पातळी लक्षणीयरित्या वाढली आहे. रेल्वे अधिकाऱ्यांनी या डॅमचे खोलीकरण करण्यासाठी परवानगी दिली होती. त्यानुसार एक लेवलने खोलीकरण करण्यात आले आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात पाणीसाठा होऊ शकलाय. जर ही परवानगी मिळाली नसती तर हजारो घनफूट पाणी वाहून गेले असते. त्यामुळे रेल्वे डॅम खोलीकरणामुळे संपूर्ण मनमाड शहर, विशेषतः पूर्व भागाला उन्हाळ्यात पाण्याचा मोठा दिलासा मिळणार आहे. जसे रेल्वे डॅमचा फायदा सर्वत्र जाणवतो आहे, तसेच वागदर्डी धरणाचं देखील खोलीकरण होणं अत्यावश्यक आहे, अशी नागरिकांची ठाम मागणी आहे. जर वागदर्डी धरणालाही पुढच्या भागापासून पाचशे फूट अंतर पाठीमागे खोलीकरणाची परवानगी मिळाली तर धरणाचा साठा वाढून तो अधिकच दिवस टिकू शकतो. गेल्या साठ ते सत्तर वर्षापासून धरणात गाढ माती कोयता साचल्यामुळे धरण लवकर भरते आणि पाणीसाठा टिकत नाही. त्यामुळे दरवर्षी मनमाड शहरात उन्हाळ्यात पाणी टंचाई जाणवते. मनमाड नगरपालिका आणि प्रशासनाने नागरिकांच्या मागणीकडे लक्ष देऊन वागदर्डी धरणाच्या खोलीकरण करण्यासाठी तातडीने परवानगी द्यावी अशी मागणी नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, पर्यावरण प्रेमी आणि शेतकरी करत आहेत. बागलाण वृत्तांतासाठी भाऊसाहेब हईरे.
वागदर्डी धरणाची परिस्थिती काय आहे?
नमस्कार, मी संजय दराडे, मनमाड शहर शिवसेना उपशहर या नात्याने आज मी धरणावर उभा आहे. मनमाडच्या वागदर्डी धरणाचा आज आज जलसाठा हा पन्नास टक्के भरलेला आहे. वास्तविक पाहता या या वेळेत पूर्ण शंभर टक्के ते वागदर्डी धरण हे भरलेले पाहिजे. याला न भरण्याचे कारण मी थोडक्यात सांगू शकतो. मनमाड वागदर्डी धरणाच्या पाठीमागे जसे रायपूर, भडाणे, पिंपळगाव, डाबरी याच्या या गावामध्ये छोटे छोटे प्लग प्लग बंधारे आहेत. ते भरल्याशिवाय मनमाडला जलस्रोत येतच नाही. त्या अजून त्या सांगायचं महत्त्वाचं म्हणजे मनमाड जवळजवळ चाळीस ते तीस ते चाळीस वर्षापासून याच्यातला.
पा- पोयटा किंवा गाळ उपसल्या गेलेलं नाही, त्यामुळे जलसूत्र टिकून राहण्यास अ, मदत होत नाही. सगळ्यात महत्त्वाचं अ, प्रशासनाला मी कळवू इच्छितो की जर तुम्ही या धरणातील पोयटा उपसून आजू आजूबाजूला पंचक्रोशीतल्या शे- शेतकऱ्यांना तुम्ही विस्तारित जर केला तर त्या अनुषंगाने खोल- धरणाची खोली पण वाढेल आणि अ, पाण्याचा साठा वाढेल आणि वर्षभर टिकून राहण्यास मदत होईल. अ, दोन हजार एकोणावीस दोन हजार बावीस मागच्याही वर्षी धरण ओव्हरफ्लो झाले. ओव्हरफ्लो होताना अक्षरशः जीवाची ला- लाई होते, कारण जे पाणी तुमचं वाया जातं ते आपण टिकू शकत नाही, कारण धरणामध्ये तेवढं जल जलसाठाच नाही आहे, ते ओव्हरफ्लो होऊन निघून जातं, चांगलं वाटत नाही. म्हणून प्रशासनाला कळवण्याची कळकळीची विनंती आहे की याच्यावर काहीतरी मार्ग काढावा आणि मनमाडच्या पाणी प्रश्न भविष्यात समजा अं, करंजवन धरणाच्या पंच पाणलोट क्षेत्रामध्ये पाणी जर झालं नाही तिथं बी पाणी आपल्याला कमी पडू शकतं. ह्या पाण्याचा उपयोग मनमाड क्षेत्रासाठी खूप उपयुक्त आहे. म्हणून अं, प्रशासनाने पटकन याच्यावर निर्णय घेऊन मार्ग अं, प्रश्न मार्गी लावावा.
रेल्वेचे जे तलाव आहे तो शंभर टक्के भरला, त्याबद्दल काय सांगू शकतात नागरिकांना?
मनमाड शहरामध्ये रेल्वेचं जे काम चालू आहे त्या कामाने जे आता खोलीकरण केले बंधाऱ्याचं, त्या खोलीकरण केल्यामुळे मनमाड शहराला भरपूर परिसरामध्ये केकानगर आहे, त्याच्यानंतर तुमचा अश्विन नगर आहे, छोटा गुरुद्वारा परिसर आहे, या सर्व लोकांना पाण्याचा याचा बेनिफिट होणार आहे. सर्व त्याच पद्धतीने वागदर्डी बंधारा जो खोलीकरण जर केला तर त्याचा भरपूर फायदा मनमाड शहराला पाणी वापरण्यासाठी भरपूर फायदा होईल लोकांना. रेल्वे बंधारा हा शंभर टक्के भरलेला आहे. वागदर्डी बंधारा हा अजून पन्नास टक्केच भरलेला आहे, तो अर्धा बुजलेला गेलेला आहे. त्याचं जर खोलीकरण जर केलं तर भरपूर फायदा मनमाड शहराला होईल. तसेच मनमाड नगरपालिकेने खोलीकरण करण्यासाठी परमिशन द्यावी.